ग्रंथ कळसा गेला. शेगाव नामे ग्रामी भला, तो गजाननानी पूर्ण केला प्रथम प्रहरी बुधवारी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ नौका होवो भाविका प्रत भवसिंधू तारावया. केवढा मोठा अर्थ लिहिलाय की नौका होवो भाविका प्रत भवसिंधू तारावया. शुभम भवतु आणि श्री हरिहरार्पणमस्तू. ह्या ओव्यांनी दासगणू महाराजांनी या ग्रंथाची समाप्ती केली आहे. म्हणजे थोडक्यात असं आपल्याला लक्षात येतं की चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला. गुढीपाडव्याच्या दिवशी हा ग्रंथ लिहून झाल्यानंतर काय झालं त्याचं आता आपण थोडंसं वर्णन बघूया. की फार सुंदर ग्रंथ निर्माण झालेला आहे, सगळी मंडळी प्रसन्न आहे. आता शेगाव संस्थानचे जे विश्वस्त आणि अध्यक्ष आहेत त्यांनी असं ठरवलं की एवढं मोठं कार्य महाराजांनी केलंय, महाराजांनी करवून घेतलंय, तर त्यासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण काहीतरी संस्थानातर्फे दासगणू महाराजांचा यथोचित सत्कार करावा असं त्यांनी ठरवलं. आणि मग संस्थानाच्या आवारात जे राम मंदिर आहे, म्हणजे समाधीच्या आत्ता जी समाधी आहे त्याच्या वरच्या भागामध्ये जे राम मंदिर आहे त्या राम मंदिराच्या सभामंडपामध्ये मग गालीचे घातले गेले, लोटतक्क्यांची बैठक मांडण्यात आली आणि अतिसन्मानाने दासगणू महाराजांना त्यांनी त्या जागेवरती येऊन बसायची विनंती केली. तत्पूर्वी दासगणूंची अवस्था अशीच होती की अष्टसात्विक भाव जागृत झालेले आहेत. त्यांनी त्या भावावस्थेतच महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. रामरायाच्या समोर ते नतमस्तक झाले. त्यांच्या डोळ्यातनं अश्रू येत होते, ते अश्रू आवरत नव्हते. तो उमाळा जो आहे, तो भाव आहे, ती भावावस्था आहे, ती इतकी काही अनावर झाली होती. पण जेव्हा त्या अनावर अवस्थेतनं ते हळूहळू त्यांच्या पूर्वपदावर आले, त्यावेळेला त्यांनी फक्त महाराजांना काय सांगितलं असावं हे त्यांचं ते जाणत, कारण तो जो संवाद होता तो शब्देविण होता. शब्द ब्रह्मा आतापर्यंत मांडलेला आहे, पण आताचा जो संवाद आहे महाराजांशी, रामचंद्रांशी, लक्ष्मणाशी, सीतामाईशी, हनुमंताशी, हा संवाद हा शब्दे विणू संवाद आहे. म्हणजेच काय, आतलं शब्द ब्रह्म त्यांच्यापर्यंत त्यांनी पोहोचवलं आणि मग ते त्या बैठकीवर येऊन बसले.
ते बैठकीवर येऊन बसले आणि त्यांचं लक्ष सहजच असं पुढे गेलं. तर तिथे काय होतं, तर त्यांच्या तिथे चांदीच्या ताटामध्ये नागपुरी करवती काठी रेशमी धोतर जोडी ठेवलेली होती, सदऱ्याचं कापड होतं, शाल, श्रीफळ, बुक्क्याची वाटी, एक रेशमी रुमाल, कुंकवाचे पाळ आणि एका पाकिटामध्ये भरभक्कम दक्षिणा असं त्या चांदीच्या ताटामध्ये ठेवलेलं होतं. आता हे कोणी केलं होतं, तर शेगाव संस्थांच्या विश्वस्तांनी. त्यांनी काय म्हटलं होतं की दादा, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्यातर्फे हे तुम्हाला आम्ही अर्पण करतो, कारण एवढा अमोल प्रासादिक रसाळ भक्तिरस प्रधान आणि अशा भक्तांच्या उद्धाराकरता तुम्ही जो ग्रंथ लिहून दिलाय श्री गजानन विजय, त्याबद्दल आम्ही हे तुमचं सन्मान करतो आहे आणि तो तुम्ही स्वीकार करावा. तर दासगणूंनी त्यांना एवढंच म्हणणारे की मला सगळं माहिती आहे की तुम्ही हे सगळं कसं काय जमवलेलं आहे. तर ते म्हणाले ते राहू दे, महाराजांचा प्रसाद म्हणून तरी हे घ्या तुम्ही. तर दासगणू महाराज म्हणाले की हे बघा, मी संतांच्या दरबारात आलेलो आहे, प्रसाद घेतल्याशिवाय जाईन कसा, प्रसाद घेतल्याशिवाय परत जाणारच नाही. पण तुम्ही जो प्रसाद मला देऊ इच्छिता किंवा तुमच्या मर्जीनुसार जो प्रसाद मला तुम्ही देऊ इच्छिता तो प्रसाद मला नको आहे, मी माझ्या मर्जीने इथला प्रसाद स्वीकारेन आणि हे माझे अंतिम म्हणजे तुम्हाला सांगणं आहे, याच्यावर मला आग्रह करू नका. तर त्याच्यामध्ये दासगणूंनी असं सांगितलं, बघा निस्पृहता काय असते माणसाची किंवा ऐहिक संपत्तीबद्दल किती निरीच्छता असते. वास्तविक एखाद्यानी ते अगदी कौतुकाने ते मानधन स्वीकारलं असतं, पण इथं झालंय असं की दासगणूंनी त्यांना काय सांगितलं की हे जे पाकिट ठेवलंय तुम्ही त्याच्यामध्ये जे काही मानधनाचे रुपये ठेवले, तर मला माहिती आहे, ते हे 39 सालची गोष्ट आहे. तर त्यावेळेला ते काय म्हणतात की मला माहिती आहे की आता शेगाव संस्थानांची आर्थिक स्थिती एवढीशी काही चांगली नाहीये, अत्यंत बिकटच आहे आणि तुम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळांनी, अध्यक्षांनी स्वतःची पदरमोड करून ह्या पाकिटामध्ये पैसे भरलेले आहेत, तर ते मी घेणार नाही, तर ते पैसे तुम्ही शेगाव संस्थानामध्ये जमा करा, माझ्यातर्फे जमा करा, असं दासगणू महाराजांनी सांगितलं. त्याच्यानंतर बुक्क्याची वाटी, कुंकवाचे पाळ, शाल, सदऱ्याचं कापड, करवती काठी रेशमी धोतर आणि उपरण ह्या सगळ्या वस्तू त्यांनी सांगितलं की ह्या ज्यांना हवेत त्यांना तुम्ही देऊन टाका, दान करा. मी फक्त श्रीफळ आणि तो रेशमी रुमाल आहे तो घेईन.
आता रेशमी रुमाल घेईन तो कसा घेईन, तर दासगणू महाराज म्हणाले की पाण्यामध्ये काव घाला, काव म्हणजे गेरू, आणि कापूर घाला आणि त्या पाण्यामध्ये हा जरीचा जो रुमाल आहे, रेशमी रुमाल, तो भिजवा, तो वाळू दे. तो वाळल्यानंतर तो रुमाल हा महाराजांच्या समाधीला ठेवा, समाधीवरती महाराजांच्या पायाशी लावा आणि तो मला प्रसाद म्हणून द्या. मी जसं तुम्हाला सांगितलं की तुमच्या मर्जीप्रमाणे मी प्रसाद घेणार नाही, पण माझ्या मर्जीप्रमाणे मी प्रसाद घेईन. तर तो हा एवढाच प्रसाद मला हवाय आणि श्रीफळ एवढं मी स्वीकारतो, बाकी मला काही नको. आणि आणखीन एक विशेष गोष्ट दासगणू महाराजांनी केली की हा निस्पृहतेचा कळस होता की ते म्हणाले की आजपासून ह्या गजानन विजय ग्रंथाचे सर्व हक्क मी शेगाव संस्थानला बहाल करतो आहे. म्हणजे आज बघा तुम्ही, आज कॉपीराईटसाठी लोक मरत असतात आणि त्या काळामध्ये 39 सालामध्ये दासगणू महाराजांनी तो कॉपीराईट सहजरित्या शेगाव संस्थानला बहाल केला. म्हणजेच इथं काय घडलं की निस्पृहतेचा कळस साधला गेला. आणि मग हे झाल्यानंतर मग शेगाव संस्थानाने त्यांच्या मर्जीप्रमाणे त्यांना तो प्रसाद दिला आणि पुन्हा त्यांना शेगाव संस्थानाने निरोप दिला. पण दासगणू काय म्हणाले की अहो मी संतांच्या दरबारात आलोय, प्रसाद घेतल्याशिवाय कसा जाईल. तर ते श्रीफळ तर त्यांनी घेतलं, रुमाल घेतला आणि ते वरती म्हणाले की भाड्याची व्यवस्था तुम्ही यायची जायची केलीच आहे, आणखीन पैशांचे व्यवहार कशाला. आणि ह्या पद्धतीने मग 1.25 महिन्यानंतर दासगणू महाराजांनी शेगाव सोडलं आणि ते परत त्यांच्या घरी पंढरपूरला गेले. शेगाव सोडताना सुद्धा शेगाव स्टेशनवरती माणूस मावत नव्हतं, इतकी गर्दी दासगणूंच्या निरोप समारंभासाठी जमली होती. यथावकाश गाडी आली, रेल्वेतनी ते निघाले पंढरपूरला जायला आणि दासगणू महाराजांनी शेगावचा निरोप घेतला. आता हा निरोप घेतला इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण हे जे अफाट कार्य त्यांच्या हातून घडलं तर त्याची तुलना करायची तरी कशाशी? मग सतेज जो रवी असं त्यांनी म्हटलेलं आहे, तर सतेज रवी समान ज्याचे बल असं त्यांनी जेव्हा महाराजांना म्हटलेलं आहे, तर त्यावेळेला आपण असं म्हणूया की त्या तेजाचा अंश कुठे ना कुठेतरी दासगणू महाराजांकडे सुद्धा आलेला असलाच पाहिजे, त्याशिवाय हे कार्य घडलेलं नाही. आजही कुठल्याही गजानन विजय ग्रंथाच्या पोथीमध्ये सुरुवातीला जे दासगणू महाराजांचं छायाचित्र उपलब्ध आहे, त्या छायाचित्राकडे आपण एकटक बघितल्यानंतर त्या चेहऱ्यावरचे जेव्हा भाव आपण पाहतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं, तुम्ही त्या भाव पाहण्याची तुमच्याकडे दृष्टी पाहिजे ते छायाचित्राची सुद्धा. कारण दासगणू महाराजांनी देह सोडून सुद्धा काही वर्ष झाले. तर त्या छायाचित्राकडे बघताना म्हणजे त्या फोटोकडे बघताना दासगणू महाराजांच्या मला तरी असं वाटतं की अक्षरशः अंतर्बाह्य या माणसाकडे पारदर्शकता आहे. ब्रह्माची होय प्रकृती हे त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे, जे विलसतंय, त्या तेजावरनं तर आपल्याला नक्की कळतं की ही ब्रह्माची प्रकृती त्यांच्या बाबतीत किती सक्षमरित्या आविष्कारित होते. मग हे संतुलन जे असतं ना, हे मानसिक असू दे, शारीरिक असू दे, आर्थिक असू दे, बौद्धिक असू दे, कोणत्याही प्रकारचं संतुलन असलं तरी आयुष्यामध्ये संतुलनाशिवाय कोणतीही गोष्ट ही मोलाची नसते आणि संतुलन हेच नेहमी आयुष्याला तारून नेत. आता थोडक्यात असं आपण बघूया की महाराजांनी, दासगणू महाराजांनी मंगलाचरण केलंय, सरस्वतीचं वंदन केलंय, पण मुळातलं ते कोण होते तर शंकर भक्त होते. आणि नंतर वामन शास्त्री इस्लामपूरकरांचा जेव्हा अनुग्रह त्यांना मिळाला तेव्हा त्यांचा कल हा पंढरीच्या पांडुरंगाकडे वळला. काल आपण पाहिलं कालच्या परवाच्या भागामध्ये की वामन शास्त्र्यांनी सगळी इस्टेट त्यांना दान केली होती, त्यांना मृत्यूपत्राद्वारे करून दिली होती, पण त्यांना ती घेता आली नाही कारण गुरुपत्नीचा रोष पत्करायचा नव्हता, म्हणून त्यांनी ती इस्टेट सगळी जशीच्या तशी परत दिली. पण त्याच्या बदल्यात त्यांनी काय केलं तर पंढरीच्या पांडुरंगाची जी एक सुंदर सावळी गोजिरी मूर्ती गुरूंच्या देवपूजेमध्ये होती ती मात्र त्यांनी स्वतःकडे आणली आणि ते गुरूंची आठवण म्हणून कायम ती मूर्ती दासगणूंनी त्यांच्याकडे ठेवली. आता पुढच्या ओव्यांमध्ये पहिल्या अध्यायामध्ये ते दासगणूंनी सगळ्यांनाच वंदन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी एकच गोष्ट ह्याच्यातनं अधोरेखित केली की जो लिहिता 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 आहे, जो श्रोता आहे, जो वक्ता आहे, याची कर्तुम कर्तुम शक्ती किती, तर काहीच नाही. ह्या ज्या सगळ्या मांदियाळीमधनं आपल्याला जी काही कृपा मिळते, मांदियाळी म्हणजे कोणाची, परमेश्वरांची, सगुण रूपांची आणि शक्तीची, ही सगळी मांदियाळी आहे, संतांची मांदियाळी आहे. ह्याच्यामधनं आपल्याला जे काही मिळत जातं तर ते कसं आहे, तर त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला हवीच की नाही. मग आता पांडुरंगाबद्दल प्रेम आहे, त्यामुळे गणेश आणि सरस्वतीचं वंदन केल्यानंतर दासगणू महाराज काय म्हणतात की आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा सच्चिदानंदा रमेशा पाही माम दीनबंधू, तू सर्व साक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, तूच की रे माय बापा. जग आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच एक माय बापा. ऐसा तुझा अगाध महिमा जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बनी यमुना तिरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू त्याते सहाय्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया सहाय्य करी पंढरी राया, माझ्या चित्ती वसोनिया ग्रंथ कळसाने हा. हे भव भव. आता त्याच्यानंतर त्यांनी त्यांची मूळ जे दैवत मनापासून ज्यांना प्रिय त्यांना होतं ते त्यांना त्यांनी आळवणी केली की हे भव भवांतक भवानीवरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी, तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडासी भांगार परिस करून ठेवीत असे. भांगार म्हणजे सोनं. म्हणजे लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यानंतर जे निर्माण होतं त्याला त्यांनी म्हटले की लोखंडासी भांगार. इथे त्यांनी स्वतःला लोखंडाची उपमा दिली. परिसस्पर्श शिवाचा आहे, परिस्पर्श पांडुरंगाचा आहे. तो झाल्यानंतर हे दासगणूरूपी सुवर्ण अति तेजाने तळपणार आहे. ह्या पद्धतीच्या अर्थांची ती ओवी आहे की लोखंडासी भांगार परिस करून ठेवीत असे, तुझी कृपा हाच परिस, लोखंड मी गणुदास, साह्य करी लेकरास परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरासाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वदवावया. आता त्याच्यानंतर ह्या ओव्या का सांगायच्या आहेत, तर ह्या रचनेचा जो सौंदर्यपूर्ण बाज आहे तो लक्षात यायला पाहिजे. आणि दासगणूंची भावावस्था प्रथम अध्यायापासूनच कशी होती तेही जाणून घ्यायला पाहिजे. म्हणून ह्या ओव्या सांगण्याचा उहापोह मी करतो. याचं कारण आहे की काही जण असं म्हणतील की आम्हालाही माहिती आहे, आम्ही हे रोज अध्याय वाचतो, अध्याय सगळेच वाचतात, पण त्या अध्यायातल्या प्रत्येक ओवीच्या मागे जे काही दडलेलं आहे, जो आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे तो पण जाणून घ्यायला हरकत नाही. म्हणून ह्या ओव्या दासगणूंचं कौतुक म्हणा किंवा त्यांच्या रचनेचा सौंदर्यपूर्ण असा जो शोध म्हणा किंवा बोध म्हणा, आपण तो घ्यायला पाहिजे. म्हणून ह्या ओव्यांचं सांगणं मला महत्वाचं वाटतं. तर त्या पद्धतीने हे मी सांगतोय. तर आता पंढरीच्या पांडुरंगाचं वर्णन झालंय, त्याच्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली, साह्य मागितलंय, भगवान शंकराचं साह्य मागितलंय. आणि आता मग काय म्हणतात की माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा मंगल व्हाया कारणे, हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे आंबे मृडानी, ठेवी तुझा वरद पाणी दासगणूंच्या शिरावर. आता आता हे झालं कुळस्वामिनीचं वर्णन, आता जगद्गुरूंचं वर्णन. आता वंदन दत्तात्रेया, पाववेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. दत्तात्रेयांचं वर्णन केलंय, दत्तात्रेयांना त्यांनी नमन केलंय. म्हणजे पहा, गणेश, सरस्वती, पांडुरंग, शिवशंकर, कुळस्वामिनी महालक्ष्मी आणि दत्तगुरु या सगळ्यांना आवाहन केले. त्याच्यानंतर त्यांनी अनेक ऋषीमुनींनाही आवाहन केलेलं आहे, संतांना आवाहन केलेलं आहे. साईबाबांवरती तर त्यांची विशेष प्रीती होतीच. साईबाबांचा आणि त्यांचा अतिशय घनिष्ठ संबंध होता. साईबाबांना सुद्धा त्यांनी विनवणी केलेली आहे. त्या ओव्या आपण पुढच्या भागात पाहूया कोणत्या केल्या त्यांनी. ह्या पद्धतीने ह्या ग्रंथाची पूर्वपीठिका आपण लक्षात घेतली तर आपल्या असं लक्षात येतं की हे जे कार्य आहे, हे अजूनही जे काही कार्य चालू आहे या ग्रंथाच्या वाचनातून, तर त्या कार्याची मिती आपण कुठल्या बाजूनी लावणार किंवा कुठल्या तत्वामध्ये ती मिती तपासणार. कारण काय आहे की नेहमी म्हणतात, अचिंत्य जगता प्रती कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवडा तव कृपे सुमार्गी वळे, उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा जणी. हे गजानन महाराजांना उद्देशून केलेलं श्लोक आहे, ओवी आहे आणि तो श्लोक आणि ओवी अतिशय प्रसिद्ध आहे सगळीकडे. किंवा असंही म्हणतात की तुम्ही पावला अवघ्यांना त्याचा अनुभव द्यावा मला, मीही आहे आपुला मजला परते लोटू नका. आता संत ह्यांना जर आपण संतांची जर आपण काय व्याख्या करायची म्हटली तर संत हे वरवर जे वागतात आणि जे प्रत्यक्षात असतात त्याच्यामध्ये तफावत आढळून येते. याचं कारणच असं आहे की ते चैतन्य असतं. ते चैतन्य आपण मगाशी पूर्णमिदम म्हटलं ना, त्या पूर्णातनं आलेलं हे पूर्ण चैतन्य आहे. ते आपल्यासाठी साकार झालेलं आहे का? तर कालच आपण म्हटल्याप्रमाणे की संत हे पारमार्थिक मार्गाला, संसारी माणसाला पारमार्थिक मार्गावरती घेऊन जाण्यासाठी आविष्कारित होत असतात, परमार्थाची गोडी लावण्यासाठी आविष्कारित होत असतात. मग त्यासाठी त्यांना चमत्कार करावे लागले तरी ते करतात वेळ प्रसंगी, पण चमत्काराच्या मागे लागू नका असंही हे संत सांगतात. मग उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, तुझ्या पुढे उण्याचं काय किंमत आहे? शिरी सतत माझी या वरद हस्त ठेवा जणी, असं जेव्हा गजानन महाराजांना म्हटलं जातं त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की महाराज हे त्यांच्या भक्तांसाठी इतके काही दयाळू, इतके काही कृपाळू, इतके काही प्रेमळ, इतकं काही सर्वस्व देणारे असे होते. म्हणूनच ती गजानन माऊली असं त्यांना म्हटलेलं. मग गजानन माऊली असं का म्हणतात? तर ती आई आहे ना, दुसरं काहीच नाही ना. आपण त्याला काय म्हणतो, आपल्या सद्गुरूंना काय म्हणतो की तूचे माय बाप बंधू, तूच प्राण सखा. मग माऊली पण आली, माय म्हणजे माऊली आली, तूच माय बाप आला, पिता आला, प्राण सखा पण आला, तूच बंधू आला, तू भगिनी पण तूच आहेस, सर्व काही तूच आहेस. जगदाधार तूच असल्या कारणाने, तू एक ब्रह्म असल्या कारणाने, पूर्ण ब्रह्म असल्या कारणाने तू आमच्यासाठी अवतरित झालेला आहे.